आमची सकाळची सुरुवात होती ती या पोराच्या रडण्याच्या आवाजानं, खेळण्याच्या आवाजानं. सकाळी सकाळी एवढ्या लवकर कशाला उठत असेल बरं हे? स्वामी, ए स्वामी, स्वामी, अरे बापरे, तू स्वामी आहे? स्वामी, अरे बापरे, अरे बापरे, ए स्वामी. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश वगैरे झाले आणि आज आमच्या स्वामीची पण झोप झाली आहे. आणि त्याच्या आजीनं त्याला मस्त बाजारमधून एक खुळखुळा आणलाय. त्याची आजी गेली होती गावात बाजारला, तर त्याला एक खुळखुळा घेऊन आली आहे.
आज डबल आणलं त्या.
काय तुला
पैसा डबल आणलं त्या. आता गल्ला आणला दादा, गल्ला.
आता गल्ला आणला का? काय व्हायचं माहिती का, स्वामीला कोणी पण पैसे दिले का त्याच्यावाले पप्पा घेऊन टाकायचे पैसे त्याच्यावाले. मग त्याची आजी आज बाजारला गेली, त्याला एक गल्ला घेऊन आली मस्त. आता पैसे आले का गल्ल्यात टाकून द्यायचे स्वामीचे. आणि एक खुळखुळा आणलाय आणि त्याला तो खुळखुळा एवढा आवडलाय का तो त्या संगच खेळू राहिला खुळखुळा आणल्यापासून. स्वामी, अरे बापरे, तू स्वामी आहे का? मी तुला नाही म्हणले. आज स्वामीचा मेकअप मी केलाय मस्त, थंडी म्हणून त्याला टोपी घातली. हा, आणि आजीने आणलेला खुळखुळा लईच आवडला. आ नाही आवडला, चांगला नाही. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. स्वामीची मम्मी आली भांडे घासून. हा स्वामी कळत अगं त्याला स्वामी म्हणल्यावर. स्वामी जोरात जोरात आपटीत तेव्हा ना. ताई, अय ताई,
काय
स्वामी काय आणलं अजून स्वामीच्या पप्पा? बापरे, एवढे सगळे कुरकुरे आणले स्वामीला. अरे बापरे, कुरकुरे, चॉकलेट, कॅडबऱ्या, किंडर जॉय, बापरे बाप, एवढं सगळं आणलं स्वामीला. अरे बापरे. तर आज आम्हाला स्वामीचं अन्नप्राशन करायचंय, तर त्याच्या पप्पानी त्याच्यासाठी मस्त कुरकुरे, चॉकलेट सगळं काही आणलंय. अरे बापरे, बिस्किट पुढे पण आणले. एवढ्या एवढ्या पोराला एवढं खायला, आम्हाला तर काहीच नव्हतं भो. गल्ला कुठे स्वामीचा? बाप रे बाप, लईच आणलं स्वामीला खायला. अरे बापरे, गल्ला पण आणला. आता स्वामीचे पैसे
खालून पडायला सोपं आहे.
काय काय आणलं रे आजीना एवढं चॉकलेट? मला वाटलं त्याचं बालवाडीचंच आलं काय, पण ते तर लईच आलं. घ्या बघ खाऊन चॉकलेट, त्याला पार्ले जे आवडत वाटतं.
आता काय घ्यावं काय नाही असं होत आता.
फोड.
हो, आता करून द्या का साईडला.
खाणं मेन आहे.
काय काय आणलं आजीनं पाव राहिला.
आपणच खाणार आहे, तो काही खात नसतो काही.
लंबोदर पीतांबर वंदना
फक्त ठेवायचं त्याच्या पुढं.
फक्त ठेवायचंय भाऊ आपल्याला. आणलं गल्ला आणला मस्त, आता पैशाला भेव नाही त्याच्या.
त्याचे पप्पा वेळा हे कापून घ्यायला.
लंबोदर ब्रह्मांडी माळा अभिषेकंठी गळा लावण्य सुंदर मस्तकी वाहत
याला का थोडं मोठं करायचं ना, मोबाईल असं असं केलं का नोटा इकडं अशी उडून घेऊ.
आता इथून पुढे पाहुणे आले का त्याच्या हातात आहे, गाल्यात पैसे टाकी जावा डायरेक्ट तुमच्या हातात.
कर्पूर गौरम खेळा अर्धांगी
आमच्या जाते. तर स्वामी स्वामी
चला आण, चला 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 इकडं चला येतो.
संसारी
एवढं सगळं सोडून तो पाकुड चालला.
कैसे कळणार माता कैसे
त्याला काय करावं तेच कळा नाही.
पाय
आजी बोलू ना त्याला.
बोल नको, ते बरोबर जाईल.
गीत नव्हती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञाने प्रगट बोले विश्वाची केले तुकाराम सद्गुरुधाम सचिदानंद काय जातो सागर पाशार
गेलं
टाळ्या वाजवायला.
त्याच्या मम्मी सारखा. तर हे बघा आमचा पहिल्यांदाच स्वामी बसलाय आणि लवांडला खाली. बस रे परत.
ते नाही, ते हे उडवायचं आहे.
तर हे बघा बसला. अरे बापरे पडला. बसला, हा बसला बसला. ए फायनली बसला रे पग. पहिल्यांदा बसलाय बरं का स्वामी त्याच्या याने. अय्या पडला.
पडलं आता काय झाला.
किती पाऊस आलाय. आणि ताईची शेळी पण ओली होऊ राहिली तिकडं. आता काय आहे, पावसाचे दिवस आहे का बरं? कधी पाऊस येतो, दसऱ्याला पाऊस, दिवाळीला पाऊस, उन्हाळ्यात पाऊस, पावसाळ्यात पाऊस. आणि
मग हाय नाही हाय.
या दोघांचं काहीतरी चालू आहे,
ते दुसरी शेगडी आली मग बोर्डला होता ती आण.
लाईट फिटिंगचं चालू आहे. तर आम्ही स्वामीला इथं दूध पाजतोय. तर त्याच्या मम्मीने इथं आम्हाला पावडरचं दूध बनवून दिलंय, तर त्याला तेच दूध पाजतोय आम्ही, कारण की त्याचं दूध पोटच भरत नाही. हा मग त्याला असं काहीतरी करून पाजावं लागतं.
आणि मला मदत आलाय दादा, कारण की तुम्हाला एकटीला पाजूच देत नाही. तर मी स्वामीला इथं सांभाळते आणि त्याला इथून खाली जायचंय, तर त्यासाठी त्याच्याकडे नाटकं चालू आहे. मी त्याला इथं सोप्याच्या या कोण्यामध्ये टाकलंय त्या बा, तर कसं जातो पाहतो मी फक्त.
ते होतं बा. अगं अगं तू उलटी उडी मारितो पाय ग बाई, उलटी उडी मारितो बियाणं. तवा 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 सबस्क्राईब.
त्याला अजून आनंद वाटू राहिला बरं का.
धरला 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 धरला, अरे धरला धरला धरला,
खाली मऊ आहे ना ग, त्याला लय मजा वाटत.
अरे धरला धरला धरला,
त्या चटईवर टोचत त्याला.
अरे धरला धरला धरला. त्याला आजीच लागत खेळायला, तू घेऊच नको.
घेतलं की विचार खेळत होता ना बरं, मग रडत असल्यावर ना देऊन टाकत खेळत असल्यावर घेतो दे इकडं.
तिथे खेळू द्या ना. धरला धरला धरला, अरे धरला धरला धरला, अरे धरला धरला धरला, अरे धरला धरला धरला.
गेलं त्याच्या आजीकडं.
अय, एवढ्या वायर आहे ना, गोळा करून ठेवू ते सगळ्या.
स्वामी स्वामी
झाली फिटिंग मग आता? फिटिंग झाली.
आता हे बोर्ड आहे ना, याचं वाला बटन टाकून आणायचं एक.
स्वामी.
हां
आणि एक याचं वाला टाकून आणतो.
आणि टाकू मग चांगलं देऊन जाईल क्लिअर.
तर यांची चालू आहे लाईट फिटिंग घरच्या घरी. तर कालचा ब्लॉग मी एंड करायचं विसरून गेले होते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. Bye bye.